सातपूरच्या श्रमिक नगरमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांच्या बॅगमध्ये कोयता आढळून आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. होमगार्डच्या तत्परतेनं हा प्रकार उघडकीस आला. सातपूर पोलिसांनी या विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं असून या विद्यार्थ्याकडे कोयता कसा आला याचा पोलीस शोध घेत आहे. श्रमिक नगर येथील एका हिंदी विद्यालयात दहावीचा पेपर सुरू होता. विद्यार्थ्याची बॅग वर्गाच्या बाहेर ठेवलेली होती. यावेळी एका विद्यार्थ्याच्या बॅगमध्ये हा कोयता दिसून आला. होमगार्डनं तातडीने ही बाब सातपूरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना कळवली. पेपर सुटताच विद्यार्थ्याला ताब्यात घेण्यात आलं. मात्र हिंदी विद्यालयात हा प्रकार घडल्यानं एकच खळबळ उडाली. यामुळे मोठा अनर्थ टळला. याविषयी अधिक माहिती सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मासरे यांनी दिली आहे. Rajesh More, news today, Nashik.
प्रकार घडला आहे अशी माहिती मिळाली.
हो, श्रमिक नगरमध्ये असलेल्या हिंदी विद्यालयामध्ये आपले होमगार्ड बंदोबस्तासाठी होते. त्या ठिकाणी पॅसेजमध्ये एका बॅगमध्ये आपल्या होमगार्डला कोयता दिसला होता. त्यामुळे त्यांनी मला ती माहिती दिली. ती माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना मी त्या ठिकाणी पाठवलं. पेपर सुटल्यानंतर ज्या मुलांनी बॅग उचलली कोयत्याची, त्यास पोलीस स्टेशनला आणून त्याकडे चौकशी केली. तो उडवडीची उत्तर देत होता, व्यवस्थित उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला कारवाई करावी लागत आहे. ते आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई केल्यानंतर त्या पालकांच्या ताब्यात त्याला देण्यात येणार आहे. माझी सातपूर तसेच इतरत्र परिसरात ज्या शाळा आहेत त्यांनी सतर्कतेने मुलांच्या बॅगेस पाहून व्यवस्थितरित्या परीक्षेसाठी हे करावं. तसेच परिसरात राहणाऱ्या सर्व लहान मोठ्या मुलांना, युवकांना मी अशा सूचना देतो की अशा प्रकारे कोणीही कोयते जवळ बाळगणार नाही. कोयते किंवा कुठलेही शस्त्र बाळगून मिळून आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
Rajesh More, news today, Nashik.